नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला येथे दहावा राष्ट्रीय हातमाग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पैठणीचं माहेरघर म्हणून प्रसिद्ध असलेल्या येवल्यामध्ये दहावा राष्ट्रीय हातमाग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी हातमागाच्या प्रतिकृतीची मिरवणूक काढण्यात आली होती. या दरम्यान बँड पथक तसेच पालखीमध्ये छोटासा हातमाग ठेवण्यात आला होता. ही पालखी शहराच्या विविध भागातून नेण्यात आली. यानंतर पालखी मार्गावर सडा रांगोळी व फुलांचा वर्षाव करत या हातमागाचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी विणकर बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज दहावा राष्ट्रीय हातमाग दिन इथं आम्ही उत्साहात साजरा करत आहोत. समस्त विणकर बांधव या भव्य शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. विणकर बांधवांनी त्यांच्या घरासमोर सड्या रांगोळ्या काढून पुष्पवृष्टी करून या भव्य यात्रेचं स्वागत केलेलं आहे. अत्यंत उत्साहामध्ये आम्ही या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ज्यांनी आयुष्य समर्पित केलं अशा विणकरांचं आम्ही सन्मानपत्र देऊन गौरव देखील करणार आहोत. अतिशय सुंदर आखीव रेखीव असा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. महाप्रसादाचं देखील आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.